नमस्ते मैत्रिणींनो, नवीन Vlog व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्यायामाचा किंवा डाएटचा व्हिडिओ नाही आहे. तर सकाळी पटापट काम आवरून मुलांसाठी स्वयंपाक बनवून ठेवला आणि सासूबाई मुलांजवळ आहे आणि मी निघालेली आहे फिरायला. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आज मी चाललेली आहे पेठला. नाशिक जिल्ह्यामध्ये पेठ तालुका आहे आणि मी पण पहिल्यांदाच चालली आहे पेठला. तर पेठचं जे वातावरण आहे ते खूप छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तर मी पहिल्यांदाच चालली आहे, पेठ पहिल्यांदाच बघते, पण मी बसमधून निघाले. मिस्टर पेठला ड्युटीला असतात, ते तिथेच आहे. त्यांनी सांगितले तू बसमधून ये, मी तुला तिथे भेटेन. तर मी निघालेली आहे बसमधून आणि तुम्ही बघू शकताय पेठला जाताना दोन घाट येतात. तर आता हा पहिला घाट आहे सावळ घाट आणि गाड्यांचं खूप गर्दी असते. त्याच्यानंतर आता सध्या पावसाळा पण सुरू आहे, रस्ते पण पूर्ण खराब झालेले आहेत आणि खूप ट्रॅफिक जाम असतं इथे. आणि दुसरा हा जो घाट आहे तो कोटंबेचा घाट. फायनली उशिरा पण झाला मी पेठला पोचले, कारण की बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक पण होते, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. मिस्टर येऊन थांबले होते. तर आज मी पहिल्यांदा पेठ बघते. तर इकडचं वातावरण खरंच खूप छान आहे. तर नक्कीच तुम्ही पण जर समजा नाशिकमध्ये राहत असाल किंवा तुम्ही येत असाल नाशिकला तर नक्कीच पेठचा जो भाग आहे तो बघा, निसर्गरम्य वातावरण आहे. सकाळी उठल्यापासून मी काही खाल्लेलं नाही आहे. पहिल्यांदा माझं Daily routine जे आहे ते चुकलेलं आहे. फक्त सकाळी पाणी पिलेलं आहे आणि पहिल्यांदा मी मिसळ खाते. मला वाटतं 5-6 महिन्यातून मी मिसळ खाल्ली असेल. 2 पाव घेतलेत आणि 2च पाव बस होतात मला. मिस्टरांनी मला 2 चपात्या सांगितल्या होत्या आणि ते मिसळीसोबत चपाती खाणार, ते पाव खाणार नाही. खूप छान असं आहारावर नियंत्रण आहे त्यांचं. चहा पण पित नाही, बेकरी प्रोडक्ट अजिबात खात नाही. माझ्यापेक्षा स्ट्रिक्ट आहारावरती नियंत्रण आहे त्यांचं आणि चांगलं आहे, ते शरीरासाठी चांगलं आहे. तर आज नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघं बाईकवरून निघालेलो आहे. तर खरंच खूप छान वातावरण आहे, मोकळी हवा आहे. घरात राहून राहून खरंच कंटाळा आलेला होता आणि आज पूर्ण मन फ्रेश झालेलं आहे आणि छान वाटतंय. आणि मला थोडं शिंका वगैरे येतात ना, त्याच्यामुळे मी तोंड बांधून ठेवलेलं आहे, चष्मा लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय पाणी छान असं पाझर तलाव आहे इथे, झाडी वगैरे भरपूर आहे. आणि त्याच्यानंतर इथे छोटासा झरा पण आहे बघा.
नाशिकमध्ये भरपूर पाऊस पडतो म्हणून इथे भात शेती केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे भात इथे पिकवले जातात आणि आता सध्या भात जे आहे ते कापणीला आले आहेत, म्हणजे आता तयार झालेले आहेत आणि आता ते कापले पाहिजेत. पण पाऊस अजूनही पडतो आहे. दिवाळी झाली, दिवाळीमध्ये पाऊस पडतोच आहे, त्याच्यामुळे इकडे भात कापणी अजून केलेली नाही आहे, कारण की परत भात कापून ठेवला, पाऊस पडला तर परत त्याचं नुकसान होणार, त्याच्यामुळे भात अजून कापलेले नाही आहेत. इकडचे सोंगणी केलेले नाही आहे. आमच्या सोप्या भाषेत सांगायचं तर सोंगणी करतात, तुम्हाला पण माहीत असेल, तर अजून केलेली नाही आहे. तर एका ठिकाणी आम्हाला पिवळ्या फुलांची शेती दिसली. आता पिवळी फुलं म्हणजे आमच्याकडे खुरासणी म्हणतात, तीच कारळाची चटणी बघा, छोटे छोटे कारळं असतात असे, त्याची चटणी तर काळ्या कलरची असते, तुम्हाला माहीत असेल बहुतेक कारळं म्हणतात, आमच्याकडे खुरासणी म्हणतात. आणि मी म्हटलं चला इथे फोटो काढूया म्हणून आम्ही इथे गाडी थांबवली आणि खूप लांबचा प्रवास पण झाला होता म्हणून थोडा वेळ थांबलो आणि छान इथे मी फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि खरंच छान वाटत होतं. पण खरंच सांगायचं, ह्या येलो फुलांमध्ये माझा ड्रेस जो आहे येलो कलरचा तो मॅच होऊन गेला है ना, आणि खरंच खूप छान वाटत होतं. मी इथे मिस्टरांना सांगितलं माझे काही फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि बऱ्याच दिवसातून बाहेर आल्यामुळे खूप छान फ्रेश वाटत होतं. असं वाटत होतं आता नाशिकला जाऊ नये, इकडेच राहावं.
एवढ्या एवढ्या अंतरावर नाही बाबा, नाही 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 नाही, तू तुमचा काढ. नाही, नको नको नको, तुमचा काढ. नाही नाही, कोणाला यायचं.
मला त्याच्यावरती जायचं नव्हतं, कारण की उडी मारून जायचं होतं त्या बाजूला आणि मला खरंच खूप भीती वाटत होती, कारण की असं कधी उडी वगैरे मारलेली नाही. तुम्ही बघू शकता जे पाणी आहे ना, ते पाणी तिथून जात आहे आणि खरंच खूप भीती वाटत होती. एक उडी मारायला गेले आणि परत पडले तर तरी माझ्या मिस्टरांनी मला बळजबरी तिथून नेलं, पकडून नेलं. <laughs> तर असे खूप असं काही ठिकाणी मी जिथे घाबरते ना तिथं खूप मला सपोर्ट करतात की तू करू शकते असं. तर मेन महत्त्वाचं आपल्या मिस्टरांचा सपोर्ट पण फार महत्त्वाचा आहे, घरच्यांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे, बघू शकताय. तर अशा ठिकाणी एवढं अंतर होतं आणि एवढ्या अंतरावरून मला उडी मारून जायला भीती वाटत होती. आता तुम्ही बघा, हा छोटा मुलगा आहे, तिकडनं उड्या मारत आला आहे बरं का, पण त्याला सवय आहे बरं का, येणं जाणं रोज त्याच रस्त्याने आहे, त्याच्यामुळे तो बिंदास <laughs> उड्या मारत जातो त्याच्यावरनं. पण मला भीती वाटत होती कारण की मी पहिल्यांदाच गेले होते ना तिथं. तो बघा कसा उड्या मारतोय आणि किती छोटा आहे आणि असं उड्या मारत तो जातोय बघा. दोन ठिकाणी छान असा उड्या मारून गेला आणि मी मिस्टरांचा सपोर्ट घेऊन <laughs> त्याच्यानंतर मी हळूच आलेले आहे. तर खरंच भीती वाटत होती आणि मुलांना सवय आहे कारण की ते जिथे ते राहतात तिथल्या वातावरणाची त्यांना सवय झालेली असते. आता मी पहिल्यांदा गेले म्हटल्यावर मला तिथल्या वातावरणाची सवय नव्हती. तर इथे पण मी म्हटलं माझे फोटो काढून घ्या आणि फोटो काढलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो आहे. हे खरपडीचा धबधबा असं म्हणतात, तर ह्या धबधब्यावरती आलो आहे. आणि बघा तुम्ही साईडचं वातावरण खरंच खूप छान वाटतंय. आणि हा धबधबा, खरपडीचा धबधबा बघून आम्ही परत पुढे निघालो. अजून पुढे तर खूप छान आहे, खूप छान मंदिर आहे असं सांगून मला पुढे नेलं. आणि खरंच ज्या ठिकाणी जात होतो त्या ठिकाणी छान वातावरण होतं, नद्या पण इतक्या छान होत्या. पाऊस जास्त पडत नाही आहे, कमी आहे, म्हणून पाणी नदीचं कमी झालेलं आहे. पण खरंच वातावरण खूप छान आहे. ज्यावेळेस आपण अशा ठिकाणी जातो त्यावेळेस असं वाटतं इकडेच राहावं, होय ना, शहरामध्ये जाऊच नाही. इतकं छान शहरामध्ये सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे जंगलं आहेत, है की नाही, असं निसर्गरम्य वातावरण दिसत नाही. तर इथे बघा आता आम्ही चाललो आहे दावलेश्वर म्हणून मंदिर आहे, जे हरसूलच्या भागामध्ये येतं, हरसूल. तर आणि खूप छान आहे बघा, तुम्ही बघू शकता.
आणि आम्ही इथे पोचलेलो आहे. हे दावलेश्वरचं मंदिर आहे आणि इथे जे आहेत छान असं डेकोरेट केलं. इथं हनुमानजी पण आहेत, खूप उंच आहेत. तर सुरुवातीला आम्ही मंदिरात गेलो नाही, कारण की आम्हाला इथला धबधबा बघायचा होता. ते बघा तिथे दिसतंय ना, तिथे जायचं आहे आम्हाला आणि ते खूप अंतरीवर होतं. त्याच्यामुळे मिस्टर म्हटले सुरुवातीला आपण तिकडे जाऊया आणि त्याच्यानंतर मग आपण मंदिरात दर्शन घ्यायला जाऊया. तर आम्ही चप्पल वगैरे काढून ठेवल्या, कारण की सटकू शकेल चप्पल वगैरे म्हणून तसंच निघालं. तर इथे मिस्टरांना दिसल्या चवळीच्या ज्या शेंगा आहेत त्या. तर शेती आहे तिकडनं, पण ते चवळीचा शेंगांचा वेल जो आहे तो इकडे झाडावरती आलेला होता आणि फक्त नाश्ता केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही काही खाल्लेलं नाही. केळी घेतल्या होत्या, तर केळी खाल्ल्या होत्या फक्त दोन दोन, आणि जेवण तर नाहीच केलेलं, फक्त नाश्त्यावरती आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही त्या चवळीच्या शेंगा खात खात आम्ही पुढे निघालो आहे. पुढे पण छान असा धबधबा आहे असं सांगून मला चालवत चालवत नेलं आहे बघा तिकडे. आणि खरंच रस्ता पण इतका डेंजर आहे. पहिल्यांदाच मी असं ह्या वातावरणात आले, मेन महत्त्वाचं म्हणजे. आणि खरंच खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी असं बाहेर पडल्यानंतर खरंच छान वाटतं. तर आज मी पहिल्यांदा नदी, त्याच्यानंतर झरा, बंधारा आणि अशा धबधब्याजवळ गेलेली आहे. तर असं एकदम जवळ मी गेलेली नाही आहे, कारण की मी लहान होती त्यावेळेस मी एकदा पाण्यात पडले होते, एकटीच गेली होती आणि मी पाण्यात पडली होती. कसं तरी मला माझ्या वडिलांनी बाहेर काढलं, मला पोहता वगैरे येत नव्हतं. आणि तेव्हापासून मनामध्ये भीती की आपण पाण्यात पडल्यानंतर काय होतं, आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनी जर मला काढलं नसतं तर माझं काय झालं असतं, आहे की नाही. तर आज मी पहिल्यांदा पाण्यात पाय टाकून असं फुल एन्जॉय केलेला आहे. आणि मी जात नव्हते, पण मिस्टर म्हणे मी आहे, तुझ्यासोबत आहे, काही होत नाही, फक्त व्यवस्थित सांभाळून बैस, असं तरी मी माझी काळजी घेतलेली आहे. आणि ठीक आहे, मिस्टरांना पोहता येते, ते छान असे पोहतात, <clears throat> तर त्याच्यामुळे पडली तरी ते आहेत म्हणून मी बसले होते. तर अशा पद्धतीने मी एन्जॉय जो आहे तो केलेला आहे. पण तरी पाण्याच्या ठिकाणी मी सांभाळूनच राहते. माझ्या मुलांना पण मी जाऊन देत नाही, कारण की लहानपणीचं मला आठवतं आहे पटकन की मी पाण्यात पडले होते तेव्हा काय झालं होतं, नाकातोंडात पाणी गेल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस पोहता येत नाही त्यावेळेस खरंच अजूनही मला आठवतं. आणि त्याच्यानंतर तर आम्ही धबधबा पाहून आलो आणि आता चाललो आहे दावलेश्वराच्या मंदिरात. इथे छोट्या छोट्या मुली होत्या, त्यांच्याकडनं आम्ही फुलं घेतले आणि मिस्टरांकडे फुलं आहेत आणि मी व्हिडिओ काढत होते. व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, कारण की उशीर पण खूप झाला आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पण खूप मोठा होणार आहे की नाही, त्याच्यासाठी व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे. तर नक्कीच तुम्ही जर समजा नाशिकमध्ये राहत असाल किंवा नाशिकला येत असाल तर नक्कीच पेठकडे फिरायला जा. हरसूलमध्ये इथे दावलेश्वरचं मंदिर आहे, छान असा धबधबा आहे, तुम्ही बघितलाच. आणि इथे शंकरजीची मूर्ती पण आहे.
आणि खूप छान वातावरण पण आहे इथे. तुम्ही जर लवकर आला सकाळी ह्या मंदिरामध्ये तर तुम्हाला दिवसभर एन्जॉय करता येईल, कारण की आम्हाला आता खूप उशीर झाला आहे, 5-5:30 बहुतेक वाजलेले आहेत. आणि इथे पण शंकराची पिंड आहे आणि तिथून पाणी वाहतं झऱ्याचं आणि ते पाणी पितात. पण मला व्हिडिओ काढायला वेळ मिळाला नाही. मिस्टर म्हणत होते चल पटकन, आपल्याला जायला खूप उशीर होईल. तर दिवसभर आम्ही जेवण केलं नव्हतं, फक्त मिसळ खाल्ली होती, केळी खाल्ली होती आणि चवळीच्या शेंगा खाल्ल्या होत्या. त्याच्यामुळे इथे जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आम्ही नाशिकला निघालो आहे. तुम्ही बघू शकता किती अंधार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही नाशिकला निघालो होतो. दिवसभर पूर्ण गाडीवर फिरलेलो आहे आणि खरंच एवढ्या दिवसातून मी बाहेर पडले होते म्हणून फ्रेश छान वाटत होतं. आणि नक्कीच हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी मी बनवला आहे की एक तुम्हाला पण आवडेल. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.